नमस्कार, मी निशा म्हणजे kokani bailmanus. मी कुडाळवरून आले आणि माझं बरंच काय काय पसारा घेऊन आले.
तुला कोण नाही ओळखत, सगळे ओळखतात. बोल.
भरपूर काय काय सामान घेऊन आले मी इथे. तर माझ्याकडे चॉपिंग बोर्ड आहेत, रोस्टेड काजू आहेत, वळसवलेली भिडी आहेत, त्याशिवाय साधी.
हा कुठला?
लोटस कंदील.
वाव, छान ग. ह्याचं काय प्राइस आहे?
ह्याचं 400 आहे.
सुरेख. मंडळी नमस्कार. Wow Snehal मध्ये मी Snehal आलेली आहे कोकणस्थ व्यापारी पेठ, जी आहे vajira नाक्याला Anandrao Pawar हायस्कूल येथे. तारीख आहे 11 आणि 12 ऑक्टोबर 2025 आणि टायमिंग आहे सकाळी 10 ते रात्री 9 वाजता. आज दिवाळी स्पेशल exhibition आहे. इथे विविध तऱ्हेची खरेदी अंडर वन रूफ तुम्हाला करता येणार आहे. हा vajira Naka आहे. vajira नाक्यावर हे आनंदराव पवार विद्यालय आहे. आता आपण आज जाणार आहोत आणि बघणार आहोत. हे बघा, बघू शकताय विविध तऱ्हेचे स्टॉल्स आहेत. जवळजवळ 35-40 स्टॉल्स आहेत. आता एक एक स्टॉल आपण कव्हर करूया.
नमस्कार, मी संजय आत्माराम पाटील, कोकणस्थ व्यापारपेठचा आयोजक. मी बोरिवलीमध्ये सध्या प्रथमच आपली ही व्यापारपेठ आयोजित केली आहे आणि या व्यापारपेठमध्ये आपले कोकणातले व्यापारी या ठिकाणी उद्योजक आलेले आहेत आणि यांच्याकडनं तुम्ही व्यापार घ्यावा आणि इथे प्रत्येक वेळेला 11-12ला तिथे 2 दिवस शनिवार रविवार व्यापारपेठ भरणार आहे. तर आपण ह्याचा सगळ्यांनी आपला आनंद घ्यावा ही विनंती.
त्या ब्रँडचं नाव आहे उत्सवी क्रिएशन. आम्ही मॅट रांगोळ्या, वॉशेबल रांगोळ्या घेऊन आलोय. रांगोळ्याच्या वेगवेगळ्या प्रकार आहेत. या रांगोळ्या आहेत खऱ्या रांग.
ह्याचं काय प्राइस जातं साधारण?
ही 500 रुपीज आहे. पूर्ण पट्टी, उंबरठा पट्टी स्टेप्सवर तुम्ही ठेवू शकता. या खऱ्या रांगोळ्या चिटकवलेल्या आहेत.
अरे वा, छान.
हे पण तुम्ही कट पीस कुठे आपण शोकेस जवळ, टीव्ही जवळ, उंबरठ्याच्या बाहेर हे आहेत.
ओके.
इथे अशा वुडन बेस पण रांगोळ्या आहेत.
अरे वा, छान.
जसं आपण नुसतं ठेवू शकतो.
फक्त स्टिक करायचंय का? फक्त ठेवायचं?
स्टिक नाही, नुसतं ठेवायचंय.
ओके.
आमच्याकडे क्रॉशेटचे गजरे पण आहेत.
अरे वा, छान.
मोगरा महाग झालाय तर हे वॉशेबल <laughs> रिअल वाटतायत.
सुरेख, अगदी रिअल वाटतात. खूप छान.
ह्याच्यात असं दुसरं पॅटर्न पण आहे गुलाबासकट.
काय याचं काय प्राइस जातं?
हे 120 रुपये, हे 70 रुपये.
अगदी छान. कोण म्हणणारच नाही की ते क्रोशाचं आहे.
नाही, खूप छान वाटतात.
खूप छान. तर मंडळी, हिच्या स्टॉलला नक्की व्हिजिट करा. सुंदर सुंदर दिवाळीसाठी कलेक्शन तुम्हाला इथे मिळणार आहे. वेगवेगळ्या तऱ्हेचे तोरण आणि वेगवेगळ्या तऱ्हेच्या रांगोळ्यांचे स्टिकर्स.
Thank you.
नमस्कार ताई,
नमस्कार, मी सिया मोरे. माझं सिया आर्ट स्टुडिओ आहे.
काय आहे तुझ्याकडे?
माझ्याकडे वॅक्सचे कॅन्डल आहेत. आणि ही मसाज कॅन्डल आहे, ही आपण बॉडीला अप्लाय करू शकतो.
अच्छा,
ही इलायची फ्लेवर्समध्ये बनवलं आहे.
ओके. म्हणजे वेगवेगळ्या फ्लेवरच्या आहेत.
हां, अगरबत्ती धूप आहे.
अगरबत्त्या पण आहेत का? अच्छा, हे काय वेगळं?
ही मंडला डॉट पेंटिंग.
हो का?
छान, म्हणजे असं शोपीस म्हणून पण आपण त्याला ठेवू शकतो.
हा, शोपीस. ह्याच्यामध्ये आहे माझे दोन बॉक्स राहिलेत घरी.
हो का? काय प्राइस आहे त्याची?
ह्याची जोडी आहे 1200 आणि ती आहे 650.
खूप छान आहे. आणि या कॅन्डलची अप्रॉक्स काय जाते?
ही सिंगल घेतलं तर 125 आणि जोडी घेतली तर 200.
हे सगळं काय, हे पण सगळं कॅन्डल्सच आहेत.
हे फ्लोटिंग कॅन्डल आहेत.
अच्छा,
हे एअर फ्रेशनर वॉर्डरोब मध्ये लावण्यासाठी आणि हे डिफ्युजर ह्याच्यामध्ये ठेवण्यासाठी हे केलं.
वाव, छान आहे. हा, छान. तर मंडळी, ह्यांच्या स्टॉलला नक्की व्हिजिट करा. सिया आर्ट स्टुडिओ. टोट्स आहेत, खूप सुरेख आहे. काय रेंज आहे? 200च्या आतमध्ये आहेत, खूप छान.
मी सायली संजय सकपाळ. माझ्या ब्रँडचं नाव आहे सानिका ब्युटी. तर आमच्याकडे सर्व प्रकारचे ब्रँडेड kurties आहेत. रंगमंच, सांगरिया, आवासा, पेपर ट्री अँड हंसा पतोडी अशा विविध प्रकारचे ब्रँडचे 2 piece, 1 piece, 3 piece असे आहेत kurties.
साधारण रेंज काय आहे? नाही, साधारण रेंज काय आहे
रेंज आपल्याकडे 500पासून सुरुवात आहे आणि सायझेस आपल्याकडे सगळे स्मॉल टू XXXL पर्यंत अवेलेबल आहेत.
आणि सायझेस?
काही 5XL पण आहेत आपल्याकडे. आणि सगळे वन पीस वगैरे खूप सुंदर छान छान प्रकारचे कलेक्शन आपल्याकडे आहे. आणि दिवाळीसाठी आपण डिस्काउंट ठेवलेला आहे, 50% ऑफ ठेवलेला आहे. आणि माझा स्टॉलचा नंबर आहे 5 नंबर आहे, तर तुम्ही अवश्य भेट द्या माझ्या स्टॉलला.
Thank you.
Okay.
नमस्कार.
नमस्कार, माझं नाव शालन, क्रिएटिव्ह हँड नावाने माझा ब्रँड आहे. त्याच्यामध्ये आपल्याकडे तोरणं आहेत, कंदील आहेत, बॅग्स वगैरे आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या.
कंदील छान आहेत गं. कंदीलचा प्राइस काय?
कंदीलचे प्राइस 800 पासून आहेत, 800 ते 1000 पर्यंत आहेत. 1000 फ्लॉवर्स आहेत, आता सध्या तरी ट्रेंडिंगमध्ये फ्लॉवर्स आहेत.
सुरेख,
त्याचा फ्लावर बुके पण बनवलेला आहे एखादा.
छान,
छोटे छोटे बॅग आहेत, mini bag, mini pouch बोलू शकतो किंवा मिनी बॅकपॅक आहेत, कॅप्स आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या.
खूप छान.
आपल्याकडे पणत्या आहेत, छोटे क्लिप्स बनवलेले आहेत, हेअरबँड बनवलेले आहेत, जे सध्याच्या कॉलेज गोईंग मुलींना गजरे आहेत आजींसाठी.
हे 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 काय? छान, सुरेख,
हा बघा, एक वेणीचा प्रकार बनवलेला आहे.
वाव, छान.
चॉकलेट्स आहेत, आंबोड्याला बांधायला पिन्स आहेत,
बरंच काय काय आहे. वाव, सुरेख.
हेअरबिन आहेत, किचेन वगैरे आहेत. नाही घेत, नाही, दोघी पण नाही, नाही.
हे हे जरा दाखव. हो, छान. काय प्राइस आहे त्याची?
800.
सुरेख.
नमस्कार ताई.
नमस्कार, माझं नाव शिल्पा ठाकूर देसाई, माझी बहीण दीपा दीक्षित. आम्ही मिळून दिवाळीचा faral ठेवतो. दरवर्षी आम्ही दिवाळीच्या वेळेला असतो आणि बाराही महिने आमच्याकडे राजकोटचा खाकरा असतो.
अच्छा,
त्याचबरोबर राजकोटचे पेढे दिसेल, त्याचं व्हॅक्यूम पॅकिंग आहे पूर्ण केलेलं. वेगवेगळे डाएट्स आहेत आणि गव्हापासून बनलेले कमी तेलाचे आहेत.
हो, खूप छान.
राजकोटचे आपल्याकडे पेढे देखील येतात, बघून घ्या. प्युअर दुधाचे मस्त माव्याचे पेढे आहेत, काजू कतरी येते. नंतर आमच्याकडे हे 4 कलरचा हलवा येतो, त्याला आईस हलवा म्हणतात.
हो,
गुळबुंदी लाडू, मोतीचूर लाडू असतात. नानकटाई आमची होममेड बनवलेली आहे.
म्हणजे पूर्ण दिवाळीचं faral आहे आपल्याकडे.
पूर्ण दिवाळीचा सगळा faral मिळेल, तर सर्वांनी नक्की एन्जॉय करा तो.
बघा, यांचा नंबर इथे दिलाय, तो जर कोणाला हवा असेल तर स्क्रीनशॉट काढून घ्या.
स्टॉल नंबर 7 करून घ्या.
नमस्कार.
नमस्ते, माझं नाव स्मिता फ्रान्सिस आहे.
आणि हिचं?
आणि मी घेऊन आली आहे तुमच्यासाठी रेझिन आर्टचे प्रोडक्ट, ज्यामध्ये दिवाळीसाठी थाळी आहे, दियाज आहे, कार होल्डर आहे, jwellery आहे, जी टोटली हँडमेड केलेली आहे.
वाव, हे छान आहे,
प्राजक्ताचे हे पूर्ण सेट आहे. विजिबल मंगळसूत्र आहे, नथी आहेत, कानातले आहेत यामध्ये. परत हे हेअर पिन आहे आणि हे एअर कप आहेत, मंगळसूत्र आहे.
छान. तर ह्यांच्या स्टॉलला नक्की व्हिजिट करा. नमस्कार.
नमस्कार, माझं नाव अमृता बांधेकर. माझ्या ब्रँडचं नाव आहे रुहीज कलेक्शन. आपल्याकडे 2 दिवसाची ऑफर आहे. 500मध्ये 2 आयटम्स, 800मध्ये 3 आयटम्स आणि 1000मध्ये 4 आयटम्स.
वाव, छान,
सगळे हँडमेड आपले तोरणं आहेत, हँडमेड दिवे आहेत. एक युनिक दिया पण आहे आपल्याकडे.
सुरेख ग, मस्त.
हा शोपीस म्हणून पण ठेवू शकता तुम्ही, डिसमेंटल पण करून ठेवू शकता.
थांब बघू जरा, दाखव. वाव, सुरेख, मस्त दिसतोय हे बघा, छान दिसतो आणि हलका पण आहे, असं वजन नाही आहे एवढं.
हलका पण आहे, नाही
खूप छान असं हिच्याकडे कलेक्शन आहे. तुम्ही बघू शकता, सुंदर सुंदर तोरण आहेत, हँगिंग्स आहेत, लटकन्स आहेत, खूप छान आहे.
लटकन आहेत. इवन हे नवीन प्रोडक्ट आहे सध्या आपल्याकडे, पाऊल पावलं.
सुरेख. अरे वाव, काय सुरेख आहे.
हे 1000 कॉम्बो मध्ये येईल आपल्याला.
बघू घे हातात, मस्त दिसतो, छान. नमस्कार ताई.
नमस्कार,
ताई, काय आहे आपल्याकडे? आपलं नाव काय
माझं नाव ज्योती कुणाल भंडारी आणि माझ्या नित्या साडी कलेक्शन.
आणि आपल्या ब्रँडचं नाव काय आहे? नित्या साडी कलेक्शन. कुठल्या प्रकारच्या साड्या आहेत आपल्याकडे?
माझ्याकडे ब्रासोमध्ये आहेत, डिजिटल आहेत, डोळा सिल्क आहेत, काठपदराच्या आहेत आणि आपलं टिश्यू सिल्क वगैरे आहेत आणि या सॉफ्टमध्ये पण, जॉर्जेटमध्ये पण आहेत, हॅवीमध्ये पण आहेत आपल्याकडे.
अच्छा, हे खास स्पेशल कलेक्शन आहे.
हां, हो, स्पेशल कलेक्शन आहे.
काय जातं ह्याचं प्राइस ताई? ह्याची प्राइस काय जाते?
प्राईस याची 2000. याच्यामध्ये भरपूर कलेक्शन आहे.
सुरेख, छान आहे कलर.
या ब्रासो पण एकदम फेमस साड्या आहेत आमच्याकडे.
लाईट वेट आहे ना?
हो, एकदम लाईट वेट.
ह्याची काय प्राइस आहे?
याची 1200 रुपये आहे.
खूप छान. तर मंडळी, नित्या साडी कलेक्शनला नक्की व्हिजिट करा.
डोला सिल्कमध्ये पण आहे.
तर मंडळी, ज्यांना कोणाला ह्या साड्या खरेदी करायच्या असतील तर ह्यांचा नंबर दिलाय, तुम्ही स्क्रीनशॉट काढू शकता. नमस्कार.
नमस्कार, मी डॉक्टर कल्पिता परब, निलेश मालक. आम्ही कोकणी ब्रँड या अंतर्गत तुमच्याकडे जो अस्सल kokani meva असतो तो घेऊन आलो आहे थेट कोकणातून तुमच्या दारापर्यंत. आपल्याकडे विविध आयटम्स आहेत, ज्याच्यामध्ये कोकम सरबत, आवळा सरबत हा बेस्ट सेलिंग प्रोडक्ट आहे आपला. कोकम आवळा कॅन्डी आहे, हा मँगो रोल आहे, आंबावडी आहे, आवळ्याचा हा मावा आहे. दिवाळीसाठी खास आपल्याकडे रवा लाडू आणि रवा करंजी आहे, ड्रायफ्रूट लाडू आहे, लोणची ठेचा हा प्रकार सुद्धा आपल्याकडे आहे, सांडगी मिरची आणि ही सगळी पीठं, घावन पीठ, आंबोळी पीठ, हे सगळे इन्स्टंट पीठ आहेत, त्यामुळे तुम्ही लगेच वापरू शकता.
वाव, खूप छान. आणि हे काय आहे? हे ready to drink आहे.
हे सरबत कोकम आणि आवळा हे रेडी सुद्धा आहेत. हो, हा लाईव्ह, हा मी आत्ता बनवलेला आहे.
रेडी टू ड्रिंक आहे ना?
सो हा लाईव्ह काउंटर पण आहे की तुम्ही इथेच टेस्ट करू शकता आणि तुम्हाला चव आवडली तर बॉटल्स घेऊन जाऊ शकता.
अरे वा, छान. तर बॉटल घेऊ शकता. खूप छान.
दिवाळीसाठी आपण हे अभ्यंग तेल, उटणं आणि साबण सुद्धा ठेवलेलं आहे.
वाव, छान. तर मंडळी, ह्यांच्या स्टॉलला तुम्ही नक्की व्हिजिट करा. नमस्कार.
नमस्कार, माझं नाव गौतमी आहे. आमच्या ब्रँडचं नाव आहे सोनाली डेकॉर. आमच्याकडे दिवाळीसाठी लागणारं सगळं सजावटीचं साहित्य आहे. इथे शुभलाभ आहेत, दिवे आहेत, इथे तोरण आहेत, गणपतीच्या मूर्त्या आहेत, ही गणपती आणि लक्ष्मीची मूर्ती आहे.
खूप छान.
इथे सगळे दिवे आहेत. त्या रेडी टू यूज रांगोळी आहे तिकडे.
वाव,
इथे शुभलाभ आहे.
छान. ह्याचं काय प्राइस आहे?
हे 100चे.
आणि हे तोरणचं?
हे तोरण 450चं.
आणि मूर्ती?
हे 200 रुपयाचे आहेत मूर्ती. हे व्हाईट मेटलच्या मूर्ती आहेत, ह्या ऑक्सिडाईज वगैरे नाही.
सुरेख, मस्त दिसते. छान, मस्त, छान कलेक्शन आहे.
Thank you.
नमस्कार, माझं नाव दीपाली, मी प्राजक्ता, हस्तकला अँड प्राजक्ता क्रिएशन्स. हे हँडमेड आणि ह्याच्यामध्ये आपली रेडी jwellery आहे. हे बघा, हे इयर कप्स वगैरे आम्ही घरी बनवलेले आहेत.
अच्छा, हो का, खूप छान.
हे नेकलेसेस घरी बनवलेले आहेत.
काय जातं प्राइस ह्याची?
ह्याची प्राईस आहे 150, 150, 200, 350.
आणि या कानची? छान आहे.
इनविजिबल नेकलेसेस आहेत.
वाव, अच्छा,
ह्याच्यामध्ये खूप व्हरायटी आहे.
सगळे हँडमेड आहे.
हो का. हे काय मंगळ?
हे अँटी टर्निश, हे रेडी आहे अँटी टर्निश.
अच्छा, मग हे काळे नाही पडत का लवकर?
हे हँडमेड आहे.
काळे नाही पडत का
अँटी टर्निश काय नाही.
अँटी टर्निश काय नाही.
लवकर? काळे नाही पडत. आणि हे काय आपल्याकडे?
हे बघा, हे वेगवेगळे हे सुद्धा आहेत, हँडमेड नेकलेसेस आहेत.
नेकलेस आहेत. छान. तर मंडळी, सुंदर सुंदर सगळं हे हँडमेड आहे.
हे झुमके सुद्धा बनवलेले आहेत.
तर तुम्हाला खरेदी करायचे तर नक्की या इथे. तो नेकपीस दाखव ना. वाव, खूप छान, मस्त दिसतोय.
सगळे हँडमेड आहेत. हे बघा, या फिंगर रिंग्स आहेत.
छान. तर मंडळी, नक्की या तुम्ही.
Thank you.
Hello, माझं नाव श्रेया घोळे. माझ्या ब्रँडचं नाव कलामंडल आहे. आम्ही इथे रेडीमेड मॅट रांगोळ्या विकतो.
वाव, छान आहेत का? सुरेख, मस्त आहेत.
रेडीमेड मॅट रांगोळ्या या फरवूलच्या बनलेल्या आहेत आणि या वॉशेबल पण आहेत.
वॉशेबल असतात. वाव, छान ग, मस्त ना. फक्त ठेवायचा ना?
हो,
ते बघा, फक्त ठेवायचे आहेत. सुंदर दिसत आहेत.
तुम्ही ह्याला ॲज अ टेबल टॉपर म्हणून किंवा डेकोरेटिव्ह आयटम म्हणून पण यूज करू शकता.
मस्त, छान. छोट्या छोट्या पण आहेत.
हो,
लक्ष्मीची पावलं आहेत.
देवाच्या समोर ठेवायला, पूजेच्या ठिकाणी ठेवायला.
खूप छान, सुरेख आहे कलेक्शन. तर हिच्या स्टॉलला नक्की व्हिजिट करा.
माझं नाव राजश्री जाधव आहे. 7 वर्षापासून आम्ही हे होममेड प्रोडक्ट्स बनवत आहे. ह्याच्यामध्ये मेन म्हणजे आमचे हेअर कलर आहेत. हाताने लावले तरी पण कुठेही स्किनला लागत नाही. कितीही चेहरा खराब असू दे, आमच्याकडे क्रीम येते. त्यांनी 6 महिन्यामध्ये तुम्हाला रिझल्ट येतो. उटण्याचे साबण आहे, उटणे आहे, फेशियल किट आहे. वयाच्या मानाने आपल्याला सुरकुडा पडतात ते साबण आहेत. परत वॅक्स पावडर आहे. ही वॅक्स पावडर तुम्ही तुमच्या कुठल्याही पार्टला लावा शरीराच्या, एकदम क्लीन होतात केस.
हो का?
अपर लिप्सला लावा, म्हणजे कुठेही ऑल पार्ट, अंडरआर्म्स वगैरे, अंडरआर्म्समध्ये डार्क वगैरे सगळे क्लिअर होतात. ते 7 वर्षाचा आम्हाला अनुभव आहे याचा.
हो का? मग काय फक्त लावून ठेवायचं, लावून ठेवायचं.
हो, लावायचं, पाण्यामध्ये मिक्स करून ठेवायचं आणि 5 मिनिटांनी उलट्या मोशनमध्ये ओल्या कपड्याने पुसून काढायचं.
खूप छान आहे.
एकदम क्लीन होतात आणि 7 वर्षाचा अनुभव आहे आणि खूप छान आम्हाला रिस्पॉन्स भेटतो. आमच्या हाताखाली विकणारी पण लोक बरेच आहेत.
आता हॅलो,
नमस्कार, मी गौरी पालकर. माझ्या ब्रँडचं नाव आहे हृदय सम्राट एंटरप्राइज. माझ्याकडे आता सध्या kokani meva आहे आणि आम्ही घरगुती पदार्थ करतो. हे साजूक तुपातले लाडू, रवा लाडू आहेत. ही चकली आहे, ती पण प्रॉपर आपली घरगुती आहे, घरगुती पीठ आहे. ही भाजणी आहे, चकली भाजणी पीठ. ह्याच्यामध्ये फक्त तुम्ही सेसमे सीड्स, ऑइल वगैरे टाकून आपण करू शकतो. बाकी हे लाडू आहेत, हे शेव लाडू आहेत, खाजा, चिवडा, हे सगळे पदार्थ माझे घरगुती आहेत. बाकी हे कोकम सरबत आहे, हे चटणी आहे, लसूण चटणी, हे लोणचं आहे, हे सुद्धा घरगुती आहे. आणि पीठ, मसाले, बाकी सर्व आपले होममेड.
खूप छान. नमस्कार ताई.
नमस्कार मॅडम, आम्ही शेतजमिनी विकतो, खरेदी करतो. आमचं दादरमध्ये ऑफिस आहे.
अच्छा,
50 वर्षापासून आमचं हे आहे या बिझनेसमध्ये आम्ही, आणि दातेंचं नाव खूप फेमस आहे. आमच्याकडे असलेल्या शेतजमिनी
तर जर तुम्हाला काही जमीन खरेदी करायची असेल, विकत घ्यायची असेल तर तुम्हाला संपर्क करायचा.
हां हां हो हो, चालेल. आणि महाराष्ट्रामध्ये पूर्ण आम्ही
ओके, हे बघा स्क्रीनवर नंबर दिले, त्याचा तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या.
हो हो, बरोबर.
Thank you.
Thank you madam.
नमस्कार दादा,
नमस्कार, मी धनंजय मधुकर जोशी. आम्ही रोह्यातून आलो, रायगड जिल्ह्यातून. आमचा एक ग्रोवेल फार्मर प्रोड्युसर कंपनी नावाची आमची कंपनी आहे.
आपल्या ब्रँडचं नाव?
शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी बनवलेली कंपनी. आज आमच्याकडे 21 डायरेक्टर्सच्या व्यतिरिक्त जवळपास 500 शेतकरी या ग्रुपमध्ये जोडले गेलेले आहेत आणि जे काही शेतमाल बनतो तो काही ना काहीतरी व्हॅल्यू ॲडिशन करून, त्याची प्रोसेस करून त्याला विकून शेतकऱ्यांना जास्तीत जास्त फायदा कसा होईल या दृष्टीने आमचा प्रयत्न चालू आहे.
छान. अच्छा, ओके.
याच्यामध्ये आम्ही आत्ता डिहायड्रेटेड प्रॉडक्टची खूप मोठी रेंज आता बाहेर काढलेली आहे.
काय काय सांगाल का, हे काय आहे?
ड्रमस्टिक आहे, लेमन पावडर आहे, मिंट पावडर आहे, जॅकफ्रूट पावडर आहे, जामून आहे म्हणजे जांभळाची फळाची आहे, करी लीव्ह कढीपत्ता आहे, जिंजर आहे, आल्याची पावडर आहे, मोरिंगा जो सध्या खूप ट्रेंडिंग आहे ते आहे, सिनामन म्हणजे दालचिनीची पावडर आहे, स्पिरुलिना ही पण खूप आता मेडिसिनल व्हॅल्यूसाठी खूप चांगली चालते, बेलीफ पावडर म्हणजे तमालपत्र आहे, बीटरूट पावडर आहे, बिटाची पावडर, स्टिविया आहे आणि नॉर्मली सगळीकडे लाल मिरचीची तिखट असतं, आम्ही हिरव्या मिरचीचं पण केलेलं आहे, ग्रीन चिली पावडर केलेलं आहे.
हम्म. हम्म. वाव, छान. म्हणजे युनिक आहे काहीतरी.
हो.
अच्छा,
आणि कोकणात आत्ता आमच्याकडे सगळ्या बागायतीतून अननस पण खूप मोठ्या प्रमाणात होतात, तर आता त्याची पण पावडर केलेली आहे.
छान, खूप छान. तसं
याच्या व्यतिरिक्त आम्ही हा एक इंटिग्रेटेड प्रोग्राम केलेला आहे की शेती ही फक्त ठराविक गोष्टी करून होत नाही, तर त्याला एक एकात्मिक प्रकल्प असला पाहिजे. त्यामध्ये आमची गोशाळा आहे, हे सगळे प्रॉडक्ट 100% सेंद्रिय पद्धतीने होतात आणि आता हे गोशाळेचे प्रॉडक्ट पण आम्ही आणलेले आहेत.
वा,
वर्मी कंपोस्ट आहे, हे गाईचं शेणाचं कंपोस्ट आहे, हे रेडी पॉट आहे, म्हणजे शहरी लोकांसाठी तुमच्या कुंड्या भरण्यासाठी लाल माती, गांडूळ खत आणि हे सगळं ॲड करून केलेलं आहे. त्या गोऱ्या आहेत आणि
गोड आहे. खूप छान असं हा यांचा स्टॉल आहे. तर ह्यांच्या स्टॉलला नक्की व्हिजिट करा. आणि ह्यांच्याकडे कडधान्य देखील अवेलेबल आहेत, ते सुद्धा ऑर्गॅनिकरित्या पिकवले.
ऑर्गॅनिक.
नमस्कार.
नमस्कार, मी संतोषी निलेश राणे आणि मी गाव कोकणातून आलेली आहे, सावंतवाडीतून. आणि माझ्याकडे आहेत कुळथाची पिठी, गरम मसाला, मच्छी मसाला, हळद, कांदा लसूण चटणी, चकली, आवळा कँडी, सांडगी मिरची, कोकम, गावठी पोहे, गावठी तांदूळ, लिंबू वगैरे.
वाव, छान. सगळा मेवाच घेऊन आले असतील.
सगळाच मेवाच घेऊन आलेली आहे. आणि माझा
सगळा कोकण मेवा घेऊन आलेली आहे. तर यशगृह उद्योग अस्सल मालवणी चव.
आणि
हिच्याकडे लोणच्याचे पण प्रकार आहेत, पिठांचे प्रकार आहेत, मसाल्यांचे प्रकार आहेत, गावठी तांदूळ, गावठी पोहे, आगळ, कोकम, हळद असं सगळं काही मिळत आहे. तर हिच्या स्टॉलला नक्की व्हिजिट.
Thank you.
नमस्कार, मी निशा म्हणजे kokani bailmanus. मी कुडाळवरून आले आणि माझं बरंच काय काय पसारा घेऊन आले.
तुला कोण नाही ओळखत, सगळे ओळखतात. बोल.
भरपूर काय काय सामान घेऊन आले मी इथे. तर माझ्याकडे चॉपिंग बोर्ड आहेत, रोस्टेड काजू आहेत, वळसवलेली भिडी आहेत, त्याशिवाय साधी भिडी आहेत, चपाती भाकरीचे तवे येतात, असे चपातीचे टोपले येतात, कोकम, आगळ, आंबापोळी, फणसपोळी, वेगवेगळ्या प्रकारचे मसाले, असं भरपूर सामान मी घेऊन आले इथे.
वा,
आणि मी 2 दिवस आहे, म्हणजे उद्या रात्री 9 वाजेपर्यंत मी इथे आहे. तर अवश्य भेट द्या आणि आमच्याकडचं सामान घ्या.
Thank you.
Pranita Shivkar. माझ्या कंपनीचं नाव आहे ओझोन LED. आम्ही लाईट्समध्ये काम करतो. हे पूर्ण इलेक्ट्रिसिटी आहे.
अच्छा, ओके.
वाव, छान आहे. काय प्राइस आहे त्याची?
ह्याची 350 रुपीज.
काय सांगते, फक्त 350?
हे हां,
वाव, छान आहे. सुरेख,
हे बघा, हे इनबिल्ड वॉटर आहे ह्याच्यामध्ये.
मस्त आहे.
इथं कचकरा टाईप असतं ना, हे दिवसभर तुम्ही ठेवलं ना तरी पण ते गरम नाही होणार. ठीक आहे. ह्याच्यानंतर आमच्याकडे LED lamps आहेत.
खूप छान, मस्त.
ह्याच्यामध्ये तुम्ही पेटल्स वगैरे ठेवू शकता, गुलाबाचे किंवा नॉर्मल वेगळ्या फुलांचे वगैरे पेटल्स ठेवू शकता. सेम आपल्याकडे लोटस पण आहे.
सुरेख,
हे पण आहे आपल्याकडे.
छान, मस्त आहेत.
आपल्याकडे विंडो लाईट्स आहेत, विंडोला ज्या लागतात त्या लाईट्स आहेत.
अच्छा,
आपल्याकडे कंदील आहेत.
कंदील आहेत, छान आहे. कंदीलचं पण कलेक्शन खूप छान आहे.
बघा, हे बघा, पैठणी कंदील पण आहेत आपल्याकडे.
काय प्राइस आहे त्याची?
हे आहे 120 रुपीज, हे 200 आहे, हे 300 आहे, हे 200 आहे.
छान, मस्त, छानच. सगळं रिझनेबल रेट्समध्ये आहे. तर हिच्या स्टॉलला नक्की व्हिजिट करा. हा कुठला?
लोटस कंदील
वाव, छान ग. ह्याचं काय प्राइस आहे?
ह्याचं 400 आहे.
सुरेख. काय प्राइस आहे ग त्याची, या ड्रेसची?
याची 2000
वाव, छान.
लेहंगा आहे, फुल रेडीमेड लेहंगा आहे.
पूर्ण लेहंगा आहे, 2000ला आहे. छान. हॅलो,
हॅलो, माझं नाव रुपाली कदम. माझ्या ब्रँडचं नाव आहे अनुरूप फॅशन.
काय
अनुरूप फॅशन.
काय आहे आपल्याकडे?
माझ्याकडे कॉटनचे बेडशीट्स आहे, कॉटनचे मटेरियल्स आहेत आणि माझ्याकडे सॉफ्ट बेडशीट्स पण येतात. या खास अजरकच्या आहेत. याचं फिलिंग खूप सॉफ्ट येतं. आणि माझ्याकडे कॉटन आहे, फेस्टिवल वेअरचे आहे.
वाव, छान आहे ग.
अजून फार वेगवेगळे प्रकार आहेत. माझी रेंज 750 पासून सुरू होते, 750 to 1250 वगैरे.
ते येलोचं काय आहे?
हे 950चे आहे.
खूप छान आहे. आणि हे इथे?
हे सगळे दुपट्टे आहेत, हे सगळे हँडमेड आहे, हाताने बनवलेले आहेत.
अच्छा,
हे बनारसी दुपट्टे आहेत, हे फुलकारी आहेत आणि हे आपले गुजरातचे आहेत.
खूप सुरेख आहेत, मस्त आहे, छान कलेक्शन आहे. भार्गवी jwellery कलेक्शन यांचा स्टॉल आहे आणि जिथे तुम्ही बघू शकाल सुंदर सुंदर असे नेकलेस, इयरिंग्स याचं कलेक्शन आहे. तुम्हाला मिळतील वेगवेगळ्या तऱ्हेचे पाऊच आणि बॅग्स. काही साधारण प्राइस काय स्टार्टिंग रेंज? 30 रुपयापासून आहे. छान. आणि हे काय ठेवलं आहे? भडंग, सांगलीचं भडंग. ठीक, ह्यांच्या स्टॉलला नक्की व्हिजिट करा. कसं वाटलं exhibition? ह्या exhibition मधील कोकणस्थ व्यापारी पेठ ह्या exhibition मध्ये तुम्हाला सगळे स्टॉल युनिक मिळतील. प्रत्येक स्टॉलवर तुम्हाला काही ना काहीतरी छान अशी तुम्ही खरेदी केलेली असेल. आशा करते आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आवडला असेल तर एक लाईक करा, एक छानशी कमेंट करा. पण त्यापूर्वी 11 आणि 12 ऑक्टोबर 2025 बोरिवलीच्या आनंदराव पवार विद्यालयामध्ये ह्या exhibition ला नक्की हजेरी लावा. Bye bye.